काही प्रेम कहाण्या सुखात संपतात तर काही रक्तानं माखतात. पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यात असाच काहीसा प्रकार घडलाय. एक थरारक आणि चित्तथरारक सत्यकथा, जिथे एका नववधूनं आपल्या होणाऱ्या नवऱ्याच्या जीवावर उठण्याचा भयानक कट रचला. काय होती या घटनेची खरी पार्श्वभूमी? कोण होते या कटाचे सूत्रधार? चला उलगडूया हा भयंकर प्रकार. नमस्कार, मी आकांक्षा यादव आणि सिविक मिररमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुका एका हॉटेलमध्ये शेफ म्हणून काम करणारा सागर जयसिंग कदम याच्या आयुष्यात मोठं वळण येतं, जेव्हा त्याचं लग्न मयुरी सुनील दांगडे सोबत ठरतं. आई वडिलांनी ठरवलेला हा संबंध सागरसाठी आनंददायी ठरतो, पण दुसरीकडे मयुरीसाठी हा नको असलेल्या बंधनासारखा होता. तिला हा विवाह मंजूर नव्हता आणि म्हणूनच तिनं घेतला एक धक्कादायक निर्णय, थेट होणाऱ्या नवऱ्याला संपवण्याचा. मयुरीनं आपला प्रियकर संदीप गावडे सोबत मिळून सागरला संपवण्यासाठी एक भयंकर कट रचला. संदीप आणि त्याच्या साथीदारांना तब्बल 1.5 लाख रुपये देऊन तिने सुपारी दिली. तिच्या आदेशावर सागरला ठार मारण्यासाठी एक संपूर्ण टीम उभी राहिली. 27 फेब्रुवारी मयुरी आणि सागर चित्रपट पाहायला गेले. तिने एकही संशय न येऊ देता सागर सोबत वेळ घालवला. परंतु चित्रपट संपल्यानंतर जेव्हा सागर तिला तिच्या नातेवाईकांकडे सोडून निघाला, तेव्हा त्याच्यावर काळाने घाला घालायला सुरुवात केली होती. खामगाव फाटा इथे काही अनोळखी माणसांनी त्याची कार अडवली. तू मयुरीशी लग्न केलंस तर तुला इंगा दाखवतो असं म्हणत त्याला लाकडी दांडक्यांनी जबर मारहाण करण्यात आली. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला सोडून आरोपी पळून गेले, पण सागरचा जीव मात्र वाचला आणि त्याने हा प्रकार थेट पोलिसांकडे सांगितला. सागरनं दिलेल्या माहितीच्या आधारे यवत पोलिसांनी तपास सुरू केला. आरोपींच्या गाडीचा क्रमांक मिळताच तपासाची दिशा ठरली. एका मागोमाग एक धागेदोरे पोलिसांनी उकलत जाऊन अखेर आदित्य दांगडे, संदीप गावडे, शिवाजी जरे, सूरज जाधव आणि इंद्रभान कोळपे या 5 जणांना अटक केली. पण कटाचा मुख्य सूत्रधार मयुरी दांगडे मात्र अद्याप फरार आहे. या संपूर्ण तपासादरम्यान एक गोष्ट समोर आली. मयुरी आणि संदीप गावडे यांच्यात प्रेमसंबंध होते. मयुरीला सागरसोबत लग्न नको होतं म्हणून तिने थेट त्याचा काटा काढण्याचा निर्णय घेतला, पण नियतीला हे मान्य नव्हतं. पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आला आणि 5 आरोपी गजाआड गेले. ही घटना एक धडा शिकवते, कोणत्याही नात्यात जबरदस्ती असू नये आणि अपराध करून कोणीही कायद्याच्या हातून सुटू शकत नाही. मयुरीचा हा कट यशस्वी झाला असता तर एक निष्पाप जीव गमावला गेला असता, पण पोलिसांच्या त्वरित कारवाईमुळे हा कट फसला आणि आरोपींना त्यांच्या कर्माची शिक्षा भोगावी लागली. मात्र या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त आणि पाहत राहा सिविक मिरर.